अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. नेवासाच्या सोनई गावातील मुख्य बाजारपेठेत पाणीच पाणी दिसून आलं. बाजारपेठेतील रस्त्याला नदीचं रूप आलं. अनेक दुकानं पाण्याखाली गेली आहेत. नेवासा शेवगाव तालुक्यांना जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यानं त्याचा संपर्क तुटलाय. पावसामुळे शेती पिकाचंही मोठं नुकसान झालंय. तर मध्यप्रदेश, विदर्भ आणि जळगाव जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे हतनूर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. अशातच धरणाचे 8 दरवाजे उघडण्यात आले असून 32,666 क्युसेक पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सुरू आहे. दुसरीकडे गोसीखुर्द धरणाच्या विसर्गात आणखी वाढ करण्यात आली आहे. धरणाच्या 19 दरवाजांमधून 75,000 क्युसेक प्रति तास वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे भंडारा ब्रह्मपुरी, भंडारा कारधा हे दोन्ही मार्ग वाहतुकीकरता बंद करण्यात आलेले आहेत.
चाळीसगाव शहरामध्ये मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार घातल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आपण चाळीसगाव शहरातील रमाबाई आंबेडकर नगरामध्ये आहोत. आपण या ठिकाणी बघू शकतायत की जणू एखाद नदीच या नगरामध्ये अवतरलेली आहे. गुडघाभर पाणी या पूर्ण कॉलनीमध्ये साचलेलं आहे. आपण या भागातील काही घरांमध्ये जाणार आहोत. रात्री 3 वाजेपासून या भागातील नागरिक हे संपूर्णपणे जागे आहेत. घरात पाणी शिरलेलं आहे. आपण बघू शकतायत की लोक अजूनही म्हणजे दुपारचे 12 वाजत आले तरी घराचं पाणी बाहेर काढतायत, तरी सुद्धा ते पाणी संपत नाही आहे. आपण दादा हे काय सांगाल तुम्ही, केव्हापासून पाणी घरात शिरलेलं आहे?
रात्री 3 वाजेपासून घरात पाणी शिरलेलं आहे.
रात्री 12 वाजेपासून पाणी शिरलं, 12 बरोबर 12 वाजे.
हो, आणि रात्र आम्ही जागे राहून काढलेली आहे.
हां.
आणि ही समस्या रमाबाई आंबेडकर नगरची परमनंट समस्या आहे, नेहमीची समस्या आहे. आता जास्त झालं आहे. हे पहा आमचे क्वाट, हे पहा सर्व खायची वस्तू, डाळी साळी, अन्नधान्य सर्व इकडे पुढे येऊन पाहा असं.
किती नुकसान झालं माझं पा, सगळे कपाट पाण्यामध्ये आहे. सगळं काहीच नाही. हे पा, सगळे कोठे पण पा सगळ्या
आपण बघू शकतायत की संपूर्ण घरामध्ये पाणीच पाणी आहे.
झालं माझं.
आपण ज्याला म्हणतो की गुडघाभर पाणी या घरामध्ये साचलेलं आहे. संपूर्ण गृहोपयोगी वस्तू असेल, संसाराच्या वस्तू असतील, त्या पूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत. आजी काय सांगाल, काय काय नुकसान झालंय आपलं?
सगळे धान्य धुन्य सगळं भिजलं. माझं धान्य खराब झालं, सगळे कपाट खराब झाले, पलंग झाला माझा 30-25 हजारचा, सगळे नुकसान झाले माझे, खायला काहीच राहिलं नाही माझं, सगळे नुकसान झाले, सगळे भिजले, गोदड्या गादड्या सगळे, काहीच नाही आम्हाला झोपायला
आता खायला काही राहिलं नाही,
किती वाजेपासून जागे आहेत आपण?
जागा नाही. 12 वाजेपासून जागे आहे आम्ही,
बरं बरं. आतापर्यंत कोणी प्रशासनाचे अधिकारी वगैरे कोणी आलेत का?
कोणी आले नाही.
कोणी आलं नाही.
आता काय मागणी आहे आपली?
मग आता आम्हाला काहीतरी भरपाई पाहिजे सर.
आता खायला तरी पाहिजे, दिलं पाहिजे.
हो, आम्हाला खायला तरी पाहिजे, भरपाई पाहिजे, आमच्या एवढी नुकसान झाली तर.
हो, काहीतरी दिलं पाहिजे सरकारने.
दर टायमाचे माझं असंच आहे.
हो, नेहमीच आहे.
निश्चित आपण बघू शकलाय की नागरिकांचा अक्षरशः संताप या ठिकाणी होतोय. दरवर्षी अशा पद्धतीने आमच्या घरात पाणी साचतं, परंतु प्रशासन कुठलीही कारवाई करत नाही, कुठल्याही उपाययोजना करत नाही.
मुलं बाळा तशी काही आहे.
आता आपण जे आहे सकाळपासून जरी ही घटना असली तरी प्रशासनाचं कुणीही आलेलं नाही आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत मिळालेली नाही आहे. आज आम्ही दिवस हा काय खायचं याचा मोठा प्रश्न आपल्यासमोर निर्माण झाल्याचं देखील या परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे. आता प्रशासन कधी येतं आणि यांना मदत कधी देतं हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
News18 lokmat, Jalgaon.